आसाम मध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा रोखल्यानंतर मुंबई मधील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आसाम सरकारनं काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा रोखल्यानंतर देशभरातील काँग्रेस कडून या घटनेचा निषेध व्यक्त होतोय त्यानुसार मुंबई काँग्रेस कडून देखील या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय आझाद मैदान येथील काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध नोंदवण्यात आला यावेळी आसाम सरकार आणि मोदी सरकार विरोधात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली केंद्र सरकार केवळ विरोधकांवर अशा प्रकारच्या कारवाया करून त्यांचा आवाज दाबण्याचं कार्य करत असल्याचं मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी यावेळी म्हटलंय जी शांतीची सद्भावनेची प्रेमाची यात्रा निघाली होती जी त्या ठिकाणी जी सुरू झाली मणिपूर पासून तर देशाच्या पंतप्रधानांना मणिपूरला जायला वेळ नाही आज त्या घटनेच्या बाबतीमध्ये पूर्ण देशभरातून परंतु देशाचे पंतप्रधान मणिपूरला गेले नाहीत आदरणीय राहुल गांधीजी यांनी भारत जोडो न्याय यात्रा ही जी आहे ही मणिपूरपासून सुरुवात केली ते नागालँडमध्ये गेले आणि तिथून भारत जोडो न्याय यात्रा ती त्याच्यानंतर ते नागालँडला गेले आणि नागालँडमधून आसामला गेले आणि जेव्हापासून ते आसामला गेलेले आहेत आपण बघितले असेल कठावर फाडण्यापासून पी सीला त्या ठिकाणी मारहाण करण्यापासून जयराम गणेशजींची गाडी तोडण्यापासून भारत जोड न्याय यात्रेला त्या ठिकाणी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं पण मला अभिमान आहे की आमचा नेता त्या ठिकाणी प्रेम द्यायला लोकांना गेलेला आहे आज मोठ्या प्रमाणामध्ये संविधाना खतरेमध्ये आहे आपल्या सगळ्यांना माहिती की लोकशाही त्या ठिकाणी जी आहे आज या ठिकाणी जरांगे पाटील सुद्धा येत आहेत मुंबईमध्ये आणि ही परिस्थिती था असताना आज परिस्थिती का तयार झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये असंतोषाचं वातावरण अशा वेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न कष्टकऱ्यांचे प्रश्न महिलांचा सन्मान ही यात्रा घेऊन राहुल गांधीजी निघालेले आहेत त्याला आसामचं सरकार आणि तिथले मुख्यमंत्री सातत्याने थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय बी जे पीच्या माध्यमातून आर एस एसच्या माध्यमातून बजरंग दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती यात्रा कशी रोखली जाईल आणि सरकार त्याला पूर्णपणे पाठबळ काम करत आहे ते दबावाचा दडपणाचा राजकारण त्या ठिकाणी करत आहेत दहशताचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत परंतु या ठिकाणी मी एक सांगू इच्छिते ही यात्रा जी मणिपूरपासून निघालेली आहे आणि जर शेवट मुंबईमध्ये होणार आहे एक क्रांती करून घेऊन येईल आणि या मा यात्रेच्या माध्यमातून प्रेम सद्भावना आणि त्या ठिकाणी लोकांना जोडण्याचं काम जे आहे ते राहुलजींच्या माध्यमातून सुरू आहे ते राम होत जाईल असंख्य प्रयत्न केले जातील दडपवण्याचे असंख्य प्रयत्न केले जातील त्या ठिकाणी हे जी यात्रा आहे ते थांबवण्याचे परंतु ही यात्रा थांबणार नाही कारण ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ प्रेमाची चळवळ आहे आणि ती या ठिकाणी पोचेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये दहशत आला आणि त्या ठिकाणी ही यात्रा उत्तर देईल असं मला या ठिकाणी आता तुम्हीच बघताय आज काल रोहित पवारजींना बोलवलं मागच्या वेळामध्ये एसीबीची जी अॅक्ट झाली ती त्या ठिकाणी राजन साळींच्या विरोधात झाली म्हणजे सातत्याने विरोधी पक्षांच्या आमदारामध्ये त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा त्या ठिकाणी खासदार ज्यावेळी संसदेवर हल्ला होतो प्रश्न विचारतात तेव्हा त्यांना सस्पेंड केलं जातं माझा हा प्रश्न आहे की ज्या लोक तिकडे गेले त्यांच्यावर आधी इडीच्या कारवाया होत्या त्याचं काय झालं मुस्लिम साहेबांचं काय झालं भुजबळ साहेबांचं काय झालं दादांचं काय झालं आणि त्या ठिकाणी असलेले अब्दुल सत्तार असतील किंवा इतर मंडळी असतील या म्हणजे काय झालं यांच्या ईडी कुठे गेल्या हा आमचा प्रश्न आहे म्हणजे विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी ह्या सरकार यंत्रणाचा सर्रासपणे वापर केला जातो आणि त्याच्या माध्यमातून ही जी पूर्णपणे एक संघटित टोळी त्या ठिकाणी काम करत आहे तिला कुठेतरी थांबवण्याचं काम व्हायला पाहिजे दहशतीचं दडपशाहीचं राजकारण सुरू आहे आणि त्याला उत्तर जर काय असू शकते तर ही भारत जोड न्याय यात्रा ही त्याचं उत्तर आहे प्रतिनिधी अनुभव भागवत न्यूज टुडे फोर मुंबई